महावाचन अंतर्गत आम्ही आज घरी ऐकलेल्या गोष्टी शाळेत सांगणार आहोत. माझ्या गोष्टीचं नाव मिली मांजर. ही तुम्हाला आज मी गोष्ट सांगत आहे. एक होती मिली मांजर आणि एक होता कुत्रा आणि एक होता मुलगा.
त्याचा घुबड ते दोघेजणी जंगलात जात होते. तेवढ्यात एक त्यांना कोल्हा दिसला. राजा आणि त्याचा घुबड ते त्याच्यावर शिकारी करायला धावले. तेवढ्यात तो राजा तो दगडाला ठेपून धपकन पडला.
आणि एक पोपट. एक दिवशी लांडग्याला खूप भूक लागली होती, खूप भूक लागली होती. तेव्हा तो जंगलाकडे निघतो, तेव्हा त्याला एक
आलं. कावल्याचं घर वाहून नेलं. कावला उडत उडत चिमणीकडे गेलं. कावला म्हणाला, चिमणीताई चिमणीताई दार उघड, थांब मी बालाला आंघोळ धावते. कावला परत उडून गेला. का
राजा म्हणाला, मला पोपट देशील का विकत? मुलगा म्हणाला, नाही, यो मिनी घेतलाय.
ते ना दुपारी असं चोरी करायला जात होतं, त्यांना अशी खूप ताण लागली. तर त्या सांग नाव घेतात वीरू, असा नाव घेतात. तर वीरू तिकून येत होता. तर सांग वीरू, वीरू सांग उतर ना, तर सांग उतर थांब, तर सांग थोडासा पाणी घे, पळा सांग दादा पाणी, पळा सांग दादा पाणी. तर जातात पुढं, त्याच्यात तिकून तिकून काठ्यांचं त्यांना त्यात चेपून टाकतात त्याला. तर हे फटीतून ते फटीतून असा निघून जात आहे. त्यांना लगेच पुढं जातात ते. तर त्यांना एक भूक लागते, पक्याची भूक लागते.
शेतकऱ्याने एक गाढव विकत घेतला. तो गाढव पक्का आळशी होता. गाढवाला 8 गोणी विकत घेतल्या आणि गाढवाच्या
मांजर आणि एक उंदीर ते चालले होते खीर बनवायला. माकडाने आणले साखर, मांजरीने आणले दूध ना.
हत्ती मुंगीच्या घरावर पाय देतो. मग मुंगी हत्तीच्या सोंडात शिरते. एकटा खेळत असे, त्याला कंटाळा आला होता. एक दिवस तो तलावावर पोहायला गेला होता. एका गावात एक बकरी राहत होती. तिला 3 कोकरे होते. बकरी त्यांना म्हणाली, या गावात चांगले गवत नाही, तुम्ही दुसऱ्या गावात राहायला जा.
माकड झाडावर होता. तेवढ्यात मगर आली. मगर
नी मगरला सांगला का, धर खाऊ, धर खाऊ.
शर्यत लावायचे होते, शर्यत लावायचे होते. तेव्हा शर्यत लावली त्याने, तेव्हा ससा धावत धावत गेला आणि तिथे
एके दिवशी वीरू केस कापायला जात होता, केस कापायला जात होता. मग केस कापायला कच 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 असे कापले केस. मग एक गाय बैल सांगतो, चल आपल्या शर्यत लावू. नंतर टप्प्यापर
आणि कावला काव काव काव. एक पोपट कावला त्याच्या घरी कावल्याचे पोपट घरी गेला. पोपट म्हणाला, का रे आलास तू? चला आपली पार्टी करायला जाऊ, चल. काय जात होता. तिकडून एक ससा आला. ससा म्हणाला, कुठं चाललाय? मी चाललो सांग घरी. तर माकड.